नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी असं झाड दाखवणार आहे की पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे झाड असं आहे, स्त्रियांना महत्त्वाचं आहे. स्त्रियांनासुद्धा त्याचा उपयोग होतो, देवाला उपयोग होतो, कपड्यांसाठी कलरला त्याचा उपयोग होतो. असं झाड तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे झाड आहे, तुम्हाला आज मी केसरी रंग कसा तयार होतो, तर ह्या झा मी तुम्हाला ह्या झाडाची थोडीसं माहिती सांगणार आहे की हे झाड कसं उपयोगी. तर हे जे झाड आहे हे शेंदूर किंवा आपल्याला शेंदूर कसा तयार होतो त्या ते हे झाड आहे. आणि ह्या झाडाला असे छोटे असं छोटे छोटे फळं येतात. तर मी हे झाड जेव्हा बघितलं तेव्हा त्याचे फळं तोडून झालेले होते, पण तरी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या काही ठिकाणी जे आहे तसे छोटे छोटे फळं आलेले आहेत आणि ते फळं आहेत आणि त्या फळांना मध्ये बी असते. तर ते फळं असे केसरी कलरचे असतात. त्या फळं केसरी कलरचे असतात आणि त्या केसरी कलरच्या फळांमध्ये बारीक बारीक बिया असतात. तर मी तुम्हाला ते पुढे दाखवणारच आहे. तर ह्या केसरी कलरला इतकं महत्त्व दिलेलं आहे की बाया म्हणजे बायकांना सिंदूर म्हणून हा केसरी कलर, काही भागांमध्ये सिंदूर म्हणून हा केसरी कलर वापरला जातो, सिंदूर वापरला जातं देवासाठी. काही काटेरी फळ आलं की ते फळ ते पक्व झालं की तोडून घेतात. आणि बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथे असं हे काटेरी फळ आलेलं आहे. ते खालीसुद्धा टाकले आणि हातातसुद्धा. आणि त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्यांचा इतका कलर आहे की तिथे ते वाळत टाकलेलं होतं. आम्ही त्या मंदिरात गेलो त्या ठिकाणी बघा इथे स्वतः शेंदूर तयार करतात आणि कलर घर तिथेच मंदिरात तयार केला जातो. ह्या बघा, ह्या बियांमध्ये बारीक बारीक ज्या बिया आहेत त्या त्याला शेंदुराचं झाड असं म्हटलं जातं. आणि त्या ठिकाणी असे बरेच झाडं होते शेंदुराचे आणि तिथे तो रंग तयार केला जातो. तर ह्या शेंदुराचा उपयोग काही खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा केसरी रंग वापरला जातो. काही वेळेस आपले लिपस्टिक असते त्याच्यातसुद्धा हा केसरी रंग हे जे वापरलं जातं. आणि सौंदर्य प्रसाधनासाठी किंवा काही कपड्यांना जो कलर असतो त्याच्यासाठी हा केसरी कलर हा शेंदुराचं जे आहे, तर ह्या झाडाचा इतका उपयोग आहे आणि इतकं सुंदर असं हे फळ होतं. आणि त्याचे त्या फळाच्या वरचं जे आवरण होतं ते पूर्ण काटेरी, तुम्हाला मी जवळून दाखवते, पूर्ण काटेरी फळ आहे आणि त्या फळामध्ये ते बारीक बारीक दाणे आहेत. त्या फळामध्ये ते बारीक बारीक असे दाणे आहेत बघा या ठिकाणी.
आणि आपल्याला ते कसे काढायचं ते तिथले जे होते तर ते म्हणे आम्ही हे सगळं आहे ना म्हणे गोणीत टाकतो आणि गोणीमध्ये टाकून आणि ती गोणी जाड गोणी घेतो आणि त्या गोणीत टाकून आणि असं आदळतो, म्हणजे ते सगळे दाणे बाहेर निघतात. तर मग त्यांनी आपल्याला हातात एक दोन दाणे काढून दाखवले. बघा किती सुंदर केसरी, डार्क केसरी कलर आहे, हा केसरी कलर आहे. आणि मग आपण हातावर सुद्धा असा चोळून बघितलेला आहे तो. तर बघा ह्या झाडा ह्या झाडाच्या फळाचा किती उपयोग आहे. आजपर्यंत मला तर पहिल्यांदा माहीत झालं की शेंदूरचं झाड असतं आणि त्याचा हा रंग तयार होतो. तर त्याच्यासाठी आपल्या हनुमानाचं मंदिरात शेंदूर मुख्य हनुमान, त्याला जो शेंदूर लावला जातो तर त्यासाठी हा रंग तयार केलेला करता येतो या बियांपासून. असे हे औषधी काही औषधांमध्ये सुद्धा हे हे वापरलं जातं. तर असं हे शेंदूर किंवा आपलं कुंकू तयार करतो, कुंकूमध्ये सुद्धा हा कलर वापरला जातो. आणि असं हे शेंदुराचं फळ आणि झाड आपण त्या ठिकाणी आज बघितलं. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट. तर आता आपण इथे हा तर त्यांनी आपल्याला इथे हातावर चोळून दाखवणार आहे आणि किती क म्हणजे एकच दाणा त्यांनी घेतलेला आहे. त्याचा रंग बघा किती घट्टसर असा रंग आहे आणि त्या हातावर आपल्याला आता इथे चोळून दाखवला एका बोटाने त्यांनी. बघा ह्या ठिकाणी एकच दाणा घेतला त्यांनी आणि तो रंग बघा किती छान केसरी कलर झालेला आहे. आणि छान असा हा सेंदुराचं झाड आणि हे सेंदुराचं फळ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.